नमस्कार मित्रांनो, पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण P M R D A मध्ये योजना निवड. तर यामध्ये ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो, अर्ज दाखल हा एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे आणि शेवटची तारीख मित्रांनो ही सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला आहे. तर तर य- प्रथमतः आपण ई डब्ल्यू एससाठी किती घर आहे ते बघू. तर यासाठी ई डब्ल्यू एससाठी मित्रांनो पंचावन्न घरे अवेलेबल करून दिलेले आहेत. तर कार्पेट एरिया बघू शकता, एकोणतीस पॉईंट पंचावन्न स्क्वेअर मीटर आहे. तर त्याची प्राईज आहे सतरा लाख एकतीस हजार नऊशे सव्वीस रुपये. तर अशा प्रकारे ही किंमत आहे. तर आता आपण बघणार आहे एल आय जीसाठी. तर एल आय जीसाठी जे घरांची किंमत आहे ती टोटल सदनिका आहेत दोनशे पंच्याऐंशी. तर कार्पेट यांचा कार्पेट एरिया यांचा खूपच मोठा आहे, एकोणसाठ पॉईंट सत्तावीस आहे आणि घराची किंमत आहे अडतीस लाख अडुसष्ट हजार चारशे पंचावन्न रुपये मित्रांनो. तर आता आपण एल आय जी आणि ई डब्ल्यू एस ही ह्या ठिकाणी योजना आहे ती तेथील बघणार आहे, सदनिका किती आहेत. तर P C thirteen sixteen thirty बत्तीस स्कीम ई डब्ल्यू एससाठी तीनशे सहा घरं अवेलेबल करून दिलेले आहेत. तर कार्पेट एरिया याचा जरा कमी आहे, पंचवीस पॉईंट बावन्न. तर याची किंमत आहे बावीस लाख त्र्याहत्तर हजार सातशे तेरा. तर तीनशे सहा इथं लॉटरी चान्स होण्याची जास्त शक्यता आहे. आणि पी सी चौदा सिक्स्टी तीस बत्तीस स्कीम एल आय जीसाठी एकशे ब्याऐंशी घरं अवेलेबल करून दिले आहेत. कार्पेट एरिया चौतीस पॉईंट सत्तावन्न. तर याची किंमत आहे तीस लाख ऐंशी हजार सव्वीस रुपये मित्रांनो. अशा प्रकारे पी एम आर डीने खूप चांगली घरे अवेलेबल करून दिलेले आहेत. लवकर लवकर या संधीचा फॉर्म भरा. आठशे ते आठशे तेहतीस टोटल सदनिका आहेत. तर आता आपण अ, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते बघणार आहे. तर अ, मित्रांनो, आता आपण होम पेजला गेल्यानंतर जाऊन अ, तिथे कुठले कुठले डॉक्युमेंट आहेत त्याची लिस्ट बघणार आहे. तर प्रथमतः तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी लिंक असावा. त्यानंतर ना ईमेल I D आपली असावा. त्यानंतर email I D, Aadhaar card, PAN card, विवाहित असल्या पत्नीचे आधार कार्ड, विवाहित असल्यास पती पत्नीचे आध पॅन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे आदेश प्रमाणपत्र, अर्जदार स्वतःचं इन्कम सर्टिफिकेट, अर्जदार पत्नीचे इन्कम सर्टिफिकेट, तहसीलदार उत्पन्न असल्यास अर्जदार व त्याच्या पती पत्नीचे यापैकी कोणतेही जात प्रमाण.